सर्व सन्मान्य पदाधिकारी, यामध्ये सातारा जिल्हाध्यक्ष, सांगली जिल्हाध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष, संघटक, संपर्क प्रमुख या सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी शुभ आगमन होत आहे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की. कार्यालयाचा उद्घाटन सोहळा त्यांच्या शुभ हस्ते. जी पोदार, आपल्यालाच विनंती राहील, हा सन्मान देखील आपल्या शुभ हस्ते व्हावा. विनंती आहे. नगरसेवक प्रशांत आहेरराव, आपल्याला देखील विनंती आहे. विशाल कोळे, कृपया आपण. पृथ्वीवरील एक तारा नाव त्याचे सातारा. सर्वांचे लाडके दादा या कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मानित होत आहेत. हात वर करून जरा जोरदार टाळ्या वाजवूयात दादांच्या या सन्मानासाठी. मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतोय. तुमच्या सगळ्यांचं प्रेम असेच दादांच्या पाठीशी राहू द्यात. सुशील दादांच्या पाठीशी नक्कीच असणार आहे. जोरदार टाळ्या वाजूया सन्मान्य सुशील दादांच्या या सन्मानासाठी आणि यांचा एक सुंदर ग्रुप फोटो आपण घेऊया. नगरसेवक मयूरजी कांबळे यांच्यासाठी मंचावरून त्यांचा उत्साह वाढवत असतात. टाळ्या वाजवूयात काकांच्या स्वागतासाठी. व्यक्तिमत्व कार्यक्रमाच्या निमित्ताने सन्मानित होत आहे. पतिदेव यांच्यासाठी देखील जोरदार टाळ्या वाजवूया. कोळी सर या ठिकाणी सन्मानित होतील. सन्माननीय महाराज साहेबांचे विश्वासू सहकारी म्हणून सर्वांनाच परिचित असलेले करूयात आणि स्वागत करूयात सन्माननीय सुनील शेठ भोसले यांचं. विशाल भाऊ पवार यांचं देखील कार्यक्रमाच्या निमित्तानं सन्मान या कार्यक्रमाच्या निमित्तानं. सातारा जिल्ह्याचे सह अध्यक्ष दस्तगीर भाई.